आम्हाला विधानसभेच्या नव्वद जागा द्या, राष्ट्रवादीच्या मागणीवर भाजपाचा आस्ते कदम दिसून आलेला आहे. आपल्याला विधानसभेच्या नव्वद जागा मिळाव्यात अशी मागणी करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादीच्या मागणीवर भाजपाचा आस्ते कदम, आम्हाला विधानसभेच्या नव्वद जागा मिळाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. आपल्याला विधानसभेच्या नव्वद जागा मिळाव्यात अशी मागणी करण्यात आलेली आहे. तर राष्ट्रवादीच्या मागणीवर भाजपाचं आस्ते कदम, विधानसभेच्या नव्वद जागा मिळाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे.
हे आमचे सगळे आपले आमदार ते पन्नास चोपन्न त्याच्यातले दोन चार इकडे तिकडे गेले, बरोबर. योग्य तो वाटा जो आहे महाविकास महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं ऐंशी नव्वद आपल्याला जागा मिळतील. या वेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तेवढ्या मिळाल्या तर पन्नास साठ निवडून येणार हो.
पक्षाचे नेते एकत्रित बसतील, योग्य फॉर्म्युला ठरवतील आणि त्यानुसार तिन्ही पक्षांना जागा मिळतील. निश्चितपणे भाजप सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे भाजपला सर्वात जास्त जागा मिळतील, पण आमच्यासोबतचे जे दोन पक्ष आहेत त्यांचा पूर्ण सन्मान हा यामध्ये राखला जाईल.